विधानसभा निवडणुकीसाठी आता अगदी काही दिवस बाकी आहेत. प्रचार पुढच्या 4-5 दिवसामध्ये थंडवताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. अजूनही प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक उमेदवार जो आहे तो आपल्या परीनं प्रयत्न करायला पाहायला मिळतोय. मी सध्या चेंबूर विधानसभा मतदारसंघात आहेत. या मतदारसंघामध्ये दीपक निकाळजेचे छोटा राजन यांचे भाऊ आहेत आणि RPI पक्षाचे प्रमुख आहेत, ते देखील निवडणुकीला सामोरे जाताना पाहायला मिळत आहेत. प्रचाराची त्यांच्या या गाड्या सध्या चेंबूर परिसरामध्ये लक्ष वेधून घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. ऑटो रिक्षा ही त्यांची निशाणी आहे आणि दीपक निकाळजे निवडणुकीला आपल्याला सामोरे जाताना पाहायला मिळत आहेत. डोअर टू डोअर प्रचार करण्यावर त्यांचा देखील भर आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर या विधानसभा मतदारसंघात आपण पाहायला गेलं तर प्रकाश फातर्पेकर जे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार आहेत ते या ठिकाणाहून निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधात तुकाराम काते जे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत आहेत आणि तिसरा उमेदवार म्हणजे दीपक निकाळजे. हे अशी तिरंगी लढत या विधानसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळणार आहेत. डोअर टू डोअर प्रचार करणं, दिवसभर घराघरात जाऊन प्रचार करणं आणि रिक्षाच्या माध्यमातून विधानसभा मतदारसंघामध्ये लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. दीपक निकाळजे आणि त्यांचे कार्यकर्ते सध्या आपल्यासोबत आहेत. थेट त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. भाऊ, खरं तर तुम्ही महाविकास आघाडीला काही दिवसांपूर्वी पाठिंबा दिला होता, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात आला होता. या निवडणुकीत मात्र राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीचा उमेदवार असताना आपण देखील निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला.
महायुतीला आम्ही पाठिंबा दिला होता. केवळ BJPवाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आम्ही संविधान बदली करू अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य होतं. त्यामुळे आम्ही संविधान वाचवण्यासाठी महाविकास आघाडीला पाठिंबा दिला,
फक्त लोकसभेपुरता.
फक्त लोकसभेपुरता. आणि त्यानंतर आमचं बोलणं झालं होतं, त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमचा विचार आम्ही करू. पण ज्यावेळेस आम्ही लोकांनी आमचं पत्रक त्यांना दिलं की बाबा असं असं, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही बघू, भेटू, बोलू. मग त्यावेळेस आम्ही 100 लोकांचे महाराष्ट्रामधून आम्ही आमचे फॉर्म भरले. फॉर्म भरल्यानंतर मग त्यांचा आम्हाला फोन आला की भाऊ आम्ही तुम्हाला हे करतो ते करतो. तर मला वेळ झालेली आहे, आता मी माझा स्वतःचा फॉर्म पण उद्या भरतो आहे. तर त्यामुळे आता मी फॉर्म भरल्यानंतर लोकांचं उत्स्फूर्तपणे मला सांगितलं की कार्यकर्त्यांचं की बाबा आपण भीम सैनिक आहोत, आपण लढूया मरू, निळ्या झेंड्यासाठी आपण काही हवे ते करू आणि ह्यावेळेस आपल्याला तुम्हाला पण लढायचं आहे आणि तुम्हाला आम्ही सर्व कार्यकर्त्यांचं हेच म्हणणं आहे की तुम्हाला आम्ही विधानभवनात पाठवणार म्हणजे पाठवणार, बाबासाहेब आंबेडकरांचा निळा झेंडा विधानभवनामध्ये फडकवायचा. तर या भूमिकेमधून आम्ही सर्वजण बोलत चला ठीक आहे, का तर आपण किती त्यांच्यासमोर गिरगिरायचं किंवा काय, आपल्याला ते नाही जमत, आपण भीमसैनिक आहे, त्यामुळे आपण आर या पार.
दोन शिवसैनिक आणि विरुद्ध भीमसैनिक अशा पद्धतीचं सध्या तिरंगी लढतीचं चित्र या विधानसभा मतदारसंघात आहेत. काय भीमसैनिक घेऊन लोकांपुढे चाललाय?
का चेंबूरचा विकास सगळ्यात पहिला मुद्दा आमचा आहे आणि ह्या चेंबूरमध्ये एक तर डेव्हलपमेंटचे प्रॉब्लेम्स चालू आहेत, ते डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे. दुसरं, लहान लहान मुलं नशा करतात, तर चेंबूर हा व्यसनमुक्त आपण करणार आहोत. तिसरं, ह्या बाजूला शिवाजीनगर इथे डम्पिंग यार्ड आहे, त्या डम्पिंग यार्डमध्ये कचरा जाळला जातो आणि सकाळी माणूस मॉर्निंग वॉकला जातो तर श्वास घ्यायला पण त्रास होतो. म्हणजे अशा पद्धतीचे इकडे सगळे प्रश्न आहेत, ते प्रश्न आम्ही आमच्या ह्याच्यातून सोडवण्याचे प्रयत्न करतो.
परंतु भाऊ, महाविकास आघाडीचा उमेदवार अडचणीत तुमच्यामुळे येऊ शकतो असं वाटत नाही का? मतांचं विभाजन थेट होईल आणि थेट महायुतीला फायदा होईल.
मला कोणाचं काय होतं त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही. आम्ही त्यांना पाठिंबा दिला, त्यांनी आमचा विचार केला नाही, मग आम्ही का त्यांचा विचार करायचा? आम्हाला पण आमचा पक्ष मोठा करायचा आहे, बाबासाहेबांचा पक्ष हा मोठा करायचा आहे, तर त्यासाठी आम्ही आमच्या पद्धतीने चाललो आहे, ते त्यांच्या पद्धतीने चाललो. ते अडचणीत येतील की नाही येतील तो त्यांचा प्रश्न आहे.
शेवटचा प्रश्न भाऊ, आगामी काळामध्ये महाविकास आघाडी शिवायच आता तुम्ही सामोरे जाणार आहात महाराष्ट्रामध्ये, एकंदरीत या सगळ्या तुमच्या निर्णयावर म्हणायचं?
आता मी फॉर्म भरला आहे, इलेक्शन लढतोय, तर मी माझं काम मी करतोयच आहे. आणि चेंबूरची ही सीट आंबेडकरी जनता आहे, मला त्या आंबेडकरी जनतेवर पूर्ण आत्मविश्वास आहे की मला चेंबूरमधून विधानभवनामध्ये पाठवणार म्हणजे पाठवणार.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. एकंदरच आपण पाहतोय एक विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला आहे दीपक निकाळजे यांनी की विधानसभेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गटाचा उमेदवार म्हणून, एक सदस्य म्हणून मी विधानभवनामध्ये जाईल आणि त्या ठिकाणी चेंबूरच्या लोकांचे प्रश्न मांडेल. कॅमेरामन अजित शिवतरकर, निलेश गुरावले, ABP माझा, मुंबई.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.